जिल्ह्यातील माथाडी कामगारांचे प्रलंबित प्रश्न जसे की नोंदीत कामगारांचे वेतन मंडळामार्फत करण्यात यावे, पगार वेळेवर न करणाऱ्या मालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, दिरंगाई झालेल्या ठिकाणांच्या मजुरीत महागाई निदर्शकांची जोड करण्यात यावी, यासह इतर प्रश्नांवर तात्काळ मार्ग काढण्याच्या मागणीचे निवेदन मराठवाडा लेबर युनियनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
सहा लोकांचे हात दुखायले आता लवकर काढा.
आम्ही सामाजिक समता संघ या संघटनेच्या वतीने आज संभाजीनगर जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलं आणि ते निवेदन माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबाकडे पाठवण्याची त्यांना विनंती केली की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सत्तेवर आल्यापासून Maharashtra राज्यामध्ये विविध महापुरुषाचे पुतळे उभारलेत, विविध जिल्ह्याचे नामकरण केलेत. त्याच अनुषंगाने आमची मागणी अशी आहे की बीड इथे नवीन होत असलेलं रेल्वे स्थानक याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे आणि ही बीड जिल्ह्यातील पूर्ण आंबेडकरवादी यांच्या मनातील मागणी आहे, ज्यांनी त्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालंच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज माननीय मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देऊन विनंती करतोय की त्यांनी बीड या रेल्वे स्थानकाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं आणि खऱ्या अर्थाने मराठवाड्यावर मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळीमध्ये सगळ्यात जास्त अन्याय अत्याचार हा बीड जिल्ह्यावर झाला, जाळपोळ बीड जिल्ह्यामध्ये झाली आणि बीड जिल्ह्याचे लोक हे प्रचंड आंबेडकरवादी आहेत, बाबासाहेबांच्या विचारावर जगणारे आहेत, बाबासाहेबांच्या विचारासाठी मरणारे आहेत. म्हणून आम्ही सामाजिक समता संघ Maharashtra राज्य कार्यकारिणीच्या वतीने आज निवेदन दिलं आणि विनंती केली की त्या बीड येथील रेल्वे स्थानकाला बाबासाहेब.